नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज सोळा जानेवारी आणि आपण पाहणार आहोत तूर या पिकाचे बाजारभाव. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. संगमनेर येथे चार हजार शंभर रुपये, कारंजा येथे पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, हिंगोली येथे गज्जर तुरीसाठी पाच हजार दोनशे पंधरा रुपये, अकोला येथे लाल तुरीसाठी पाच हजार रुपये, अमरावती येथे लाल तुरीसाठी पाच हजार एकशे पन्नास रुपये, नागपूर येथे लाल तुरीसाठी चार हजार नऊशे बावन्न रुपये, वाशिम येथे पाच हजार चारशे रुपये, आम अमळनेर येथे लाल तुरीसाठी चार हजार आठशे रुपये, परतूर येथे लाल तुरीसाठी पाच हजार एकशे सव्वीस रुपये, मेहकर येथे लाल तुरीसाठी पाच हजार दोनशे रुपये, मंठा येथे लाल तुरीसाठी पाच हजार रुपये, कळंब येथे पा लाल तुरीसाठी चार हजार आठशे पन्नास रुपये, राहुरी येथे लोकल तुरीसाठी तीन हजार दोनशे पन्नास रुपये, काटोल येथे लोकल तुरीसाठी चार हजार आठशे साठ रुपये, दर्यापूर येथे पाच हजार दोनशे पन्नास रुपये आणि शेवगाव बोदेगाव येथे पाच हजार रुपयांचा दर पांढऱ्या तुरीला मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, असेच बाजारभाव, शेतीविषयक व्हिडिओ, हवामानाचा अंदाज, कृषी सल्ला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर आलेल्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.